लोक कलावंत उत्तम जुंबळे सतत चाळीस वर्षापासून करीत आहेत लोकसेवेचे कार्य. अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच जळगाव खानदेश वही गायन विकास प्रतिष्ठानचे लोक कलावंत उत्तम नारायण जुंबळे हे पारंपरिक वही गायनाच्या माध्यमातून भ्रष्टाचार, दारूबंदी, हुंडाबंदी या विषयावर निस्वार्थपणे समाजसेवा प्रबोधनाचे कार्य सतत चाळीस वर्षापासून करीत आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील सात हजार निराधार कुटुंबांना संजय गांधी व श्रवणबाळ योजनाचा लाभ गेल्या पाच वर्षात त्यांनी मिळवून दिला आहे. तसेच कायदेशीर मोफत मार्गदर्शन केले आहे. तीनशे आठ पात्र कुटुंबातील राशन धान्य मोफत सुरू करून दिले. त्यांनी अशा प्रकारे समाजात मानवधर्म कर्तव्याचे पालन केले असून महाराष्ट्र सरकार, सांस्कृतिक मंत्रालय मुंबई यांचेकडून उत्तम जुंबळे यांना विविध कलावंताचा सन्मान सहा फेब्रुवारी रोजी मिळाला आहे. ग्रामीण भागात राहून वही गायन परंपरा कायम ठेवून निस्वार्थपणे समाजसेवा करणाऱ्या उत्तम जुंबळे यांचे Divya Maharashtra न्यूजकडून अभिनंदन. मनोहर लोणे, Divya Maharashtra न्यूज, मुक्ताईनगर.
भंग गौरी शंकर संगगन खेळ रंग रंग, अहो शंकर संगगन खेळ रंग रंग, अहो खेळ रंग रंग, अहो खेळ रंग रंग. गर्व सोडून सभे सेवा गणपतीच्या चरण, ओ पळून सभे सेवा ग, पळून सभे सेवा गणपतीच्या चरणी. काय सांगितले महाराज?
तुम्हा भाऊ गंध झाला.
तब्येत थोडी डाऊन आहे, थंडी वाढते आहे.
हो खरोखर
थोडाच दिवस फक्त माझ्या डोळ्याला ऑपरेशन झाले आहे, पहिल्यासारखी मजा येणार नाही.
शाबास. जे आणि ते मंडळीला मान्य आहे भाऊ.
असं असताना मग इकडे काय सांगितले?
हो सांगा बर.
पाहत्या कैलासा पर्वती शिवायाने पार्वती ते बसले एकांती अन कथा सांगती मनोरंजन.
हो
शिव भगवंत आणि पार्वती माता
एकांत बसले असताना
त्यावेळेला त्या पार्वती मातेच लक्ष लागत नव्हता.
हो म्हणून त्या शिवाने काय केलं?
आणि त्या उमेने विनंती केली की अशी मनोरंजन कथा मला सांगावा.
हो अरे माझ्या मनाचे समाधान झाले पाहिजे.
मग पुढे त्या शंकर भगवंताने काय सांगितले की त्याने सांगितलं की त्या श्रीरामाचं आणि कुंभकर्णाचं आणि युद्ध जुंपलं.
सांगा बर. हो खरोखर सांगा बर.
मग पुढे काय सांगितले? हा कुंभकर्ण पर्वतासारखा आणि धिप्पाड प्रचंड.
हो.